Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावे म्हणून पंढरपूर, लातूर इतर ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेल्या धनगर समाजाच्या समर्थनार्थ व धनगर समाज हाच धनगड समाज असून धनगर समाजाला घटनेने दिलेल्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी ताबडतोब करत सकल धनगर समाजाचा समावेश एस टी प्रवर्गात करण्यात यावा म्हणून पालम तालुक्यातील सकल धनगर समाज एकत्र येत यळकोट यळकोट जय मल्हार घोषणा देत रॅली काढून मुख्य चौकात ठिकठिकाणी शांततापूर्ण रस्ता रोको करत तहसीलदार साहेब पालम यांना निवेदन दिले. यावेळी माजी सभापती गणेशराव दादा घोरपडे, नगरसेवक ज्ञानराज घोरपडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक माऊली भाऊ घोरपडे, माजी नगरसेवक विजूभाऊ घोरपडे, पवनदादा करवर, महादन शिंदे, दिगांबर घोरपडे, कैलास घोरपडे, राजेश भाळे सह समस्त धनगर समाज उपस्थित होता. यावेळी पालम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक थोरात साहेब व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
आम्ही किती आहोत हे तुम्हाला सांगायची गरज नाही, पण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही धनगर आहोत की आम्ही धनगड आहोत हे तुम्हाला दाखवून देण्याशिवाय माझा समाज शांत बसणार नाही. मला या इथून मला फक्त एकच सांगायचंय, जे आमचे भाऊ पंढरपूरच्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत त्यांनी सरकारला शेवटचा अल्टिमेट दिलेला आहे, तुम्ही एकतर आरक्षण द्या, नसता आम्ही आमचा देह या चंद्र.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रामप्रसाद मणियार, पालम, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.